माझे नाव माही अनिल अवसरे. मी कन मी कन्या शा जिप प्राथमिक कन्या शाळा विसोरा येथे शिकते. आमचा मी तिसऱ्या वर्गात आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे ससा आणि कासव. यामध्ये चोर आणि कुत्रा, ससा आणि कासव, कोल्हा आणि लांडगा या कथा आहेत. ससा आणि कासव यांची शर्यत लागली होती. यामुळे कासव कसा जिंकला ते इथे लिहिले आहे. मला या कथा वाचताना खूप मजा वाटली. या पुस्तकाचे लेखिका शिल्पा निंबाळकर आहेत. मुखापुष् मुखपृष्ठावर ससा आणि कासव यांची गोष्ट दिली आहे. धन्यवाद.